नमस्कार, मी पवन गाडेकर, आपण पाहतोय aaplaawaj. आज जुन्नर येथे मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन काही तासातच होणार आहे. कोंडाजीबाबा डेरे आश्रम या ठिकाणी अन्नछत्र सुविधा, जे सकल मराठा समाजाचे जे बांधव आहेत ते विविध ठिकाणाहून या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांच्या जेवणाची व्यवस्था या ठिकाणी प्रत्येक घराघरातून त्यांनी शिधा मागवला होता. सुकामेवा आपण ज्याला म्हणतो, काही भाकरी असेल, चटणी असेल, चपाती असेल, त्याच्या त्याच्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी आणून दिलं. त्या ठिकाणी इथं त्याचं सगळं डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे, त्याचे फूड पॅकेट तयार केलेत आणि येणाऱ्या प्रत्येक बांधवाला वाटण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. आता या कोंडाजीबाबा डेरे आश्रममध्ये आपण जर पाहिलं तर असंख्य बांधव या ठिकाणी जेवताना आपल्याला दिसत आहेत किंवा फूड पॅकेट घेऊन जाताना आपल्याला दिसत आहेत. ही सर्व जबाबदारी पार पाडणारे सर्व सकल सम मराठा बांधवाचे जे काही समन्वयक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते आता आपल्या समवेत आहेत. डॉक्टर आमले हे या ठिकाणी सगळी जबाबदारी पार पाडून घेताना आपल्याला दिसत आहेत. आपण त्यांच्याशी आता चर्चा करणार आहोत. सर, स्वागत आहे आपलं आपला आवाजमध्ये. आज नाही म्हटलं तरी प्रचंड कामं आपण वाटून दिलेली आहेत. ती जबाबदारी अन्नछत्राची आज आपल्याकडे आहे. कशा पद्धतीने आपण नियोजन केलं?
जबाबदारी म्हणजे माझा काहीच नाही, मी नियोजन केलेलं आहे. ही जी आलेली सगळी मुलं आहेत गावागावावरनं समाजाची जी पूर्ण समाज बांधव जी मुलं आली यांनी सगळे हातात घेतलेले आहे. इथं मला काहीच पाहायला लागलं नाही. जो म्हणजे ज्याच्या वाट्याला येईल तो ते काम करतोय. आत्तापर्यंत आम्ही साधारणपणे साडेतीन चार वाजता हा मुवमेंट चालू झाला. चार वाजता पहिली टीम ती पाटलांच्या आली, ती जेवून गेली. त्यानंतर आत्तापर्यंत मिनिमम पाच ते सहा हजार लोक आत्तापर्यंत जेवून गेलेत आणि अजून स-, सगळ्यात मोठा जत्था यायचा बाकी आहे. पाटलांनी सांगितले की जवळजवळ दोन लाख मराठे इथे येत आहेत आणि आमचा शिवजन्मभूमीवाल्यांचा एकच निर्धार आहे, आलेला प्रत्येक जो आमचा मराठा बांधव आहे त्या मराठा बांधवाच्या मुखात आमचा चटणी भाकरीचा एक गोड घास जावा, हीच एक प्रत्येक इथं प्रत्येकाची ही तळमळ आहे. आणि त्यासाठी का या आलेला जो प्रत्येक आमचा समाज बांधव आहे याची रा-, खा-, राहण्यापासून जेवणापासून तर अक्षरशः उद्या ॲम्ब्युलन्सपर्यंत सगळ्या सुविधा आमच्या प्रत्येक मराठा समन्वयकांनी इथे रात्रंदिवस गेले आठ दिवस नियोजन करून या इथे तयार केलेल्या आहेत. तसेच जवळपासची पंचक्रोशीतली जी समाजाची गावं आहे, इव्हन that सर्व बहुजन समाज असेल, या प्रत्येकाने प्रत्येक गावातल्या कळकळीने सगळ्यांनी यात सक्रिय सहभाग घेतला. माझ्या माता माऊल्यांनी, प्रत्येक भगिनींनी इथं प्रत्येकाने दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस चटणी चपाती चटणी भाकरी जे जमल तिने ते बनवलं. आज सकाळी ते गावागावात कलेक्शन झालं. त्यानंतर ह्या मुलांनी स्व प्रत्येकाने स्वयंपूर्तीने गाड्या काढल्या स्वतःच्या आणि त्या गाड्यांमध्ये प्रत्येकाने हजार दीड हजार दोन हजार चपात्या जे काय शक्य असेल ते इथं आणून पा-, ठेवलेलं आहे. आता पाहतोय आपण दहा ते पंधरा हजार नुसत्या बिसलरीच्या बाटल्या इथं येऊन पडलेल्या आहेत. साधा आणि आलेला आमचा एकच पुढचं नियोजन आहे, पाटील जरी दोन वाजेपर्यंत आले तरी इथला कार्यकर्ता दोन वाजेपर्यंतही हटणार नाहीत. जोपर्यंत पारे-, पाटील त्यांच्या मुक्कामी जात नाही आणि थोडीफार पाटलांना विश्रांती तोपर्यंत इथे मिळत नाही तोपर्यंत शिवजन्मभूमीतला हा मराठा बांधव सक्रियपणे पाटलांच्या मागे उभा असेल. आमची नैतिक जबाबदारी आहे की इथनं पाटलांना सुखरूपपणे जुन्नरचा जो काही परिसर आहे नारायणगावच्या पुढे इथपर्यंत जोपर्यंत पाटील जात नाही तोपर्यंत इथला प्रत्येक मराठा समाजाचा बांधव हा सतर्क असेल.
यायला जरी त्यांना उशीर झाला तरी या ठिकाणी हा सुकामेवा येण्याचं काम अजूनही आपण पाहतोय. काही लोक या ठिकाणी आणून देण्याचा प्रयत्न करतायत आणि आलेला प्रत्येक बांधव या ठिकाणी उपाशी राहिला नाही पाहिजे याची काळजी या समन्वयकांच्या माध्यमातून घेतली जाते. सौरभ गुंजासोबत पवन गाडेकर, आपला आवाज, जुन्नर.